रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल माननीय prakash ambedkar साहेबांनी संजय राऊत यांच्याबद्दल उच्चारलेलं एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे आणि संजय राऊत यांच्या काळजाला लागणार आहे, संजय राऊत यांच्या वर्मावर घाव घालणारं ते वाक्य आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी माननीय prakash ambedkar साहेब काय म्हणाले ती क्लिप, ती 2 मिनिटांची क्लिप मी तुम्हाला टाकणार आहे. मित्रांनो, थोडक्यात विश्लेषण करण्या अगोदर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं एक वाक्य मला या अनुषंगाने आठवलं आणि ते म्हणजे लटिके ते रुचे साच कोणासही न पचे. लटकं म्हणजे खोटं, खोटं हे रुचतं, पचायला जड जातं. जर तुम्ही खोटं बोललात, गोड गोड बोललात, समोरच्याला जसं आवडन तसं बोललात तर मित्रांनो ते समोरच्याला चांगलं वाटतं आणि जर खरं बोललात तर ते समोरच्याला पचायला जड जातं. आता मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं हे प्रथम चरण आहे, परंतु यानंतरचं दुसरं चरण खूप महत्त्वाचं आहे. दुसरं चरण सांगण्याच्या अगोदर काही गोष्टी सांगतो. मित्रांनो, 2-3 महिन्यापूर्वी किंवा 1-1.5 महिन्यापूर्वी जेव्हा 1-2 व्हिडिओमध्ये मी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काही शब्द काढले होते की उद्धव ठाकरे सुद्धा कधीही भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात जर योग्य डील झाली. जर उद्या उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर आली तर उद्धव ठाकरे अगदी सहजपणे भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात. त्यावेळेस त्यांच्या पुढे विचारधारेला अगदी गौण स्थान आहे. आणि एकीकडे माननीय prakash ambedkar साहेब ज्यांना राष्ट्रपती पदाची ऑफर होती, भारतातील सर्वोच्च पद, परंतु ते पद माननीय prakash ambedkar साहेबांनी केवळ विचारधारेमुळे नाकारलं. माननीय prakash ambedkar साहेब म्हणाले, आमचा त्यांच्यासोबत असणारा संघर्ष हा सांस्कृतिक संघर्ष आहे आणि तो हजारो वर्षांपासून आहे आणि तो आजही संपलेला नाही. मित्रांनो, हा फरक आहे उद्धव ठाकरे आणि माननीय prakash ambedkar साहेबांमध्ये. मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की लटिके ते रुचे म्हणजे खोटं रुचतं, खोटं पचायला सोपं जातं आणि जे सत्य आहे ते कोणालाही पचत नाही. ज्या वेळेस मी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असं वाक्य काढलं त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्याच काही कार्यकर्त्यांनी कॉमेंट केली की उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असं बोलू नका. आणि आज स्वतः मान्य prakash ambedkar साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, जे वाक्य संजय राऊत यांच्याबद्दल उच्चारलं, अर्थातच ते वाक्य शिवसेनेबद्दल आहे, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आहे. अप्रत्यक्षरित्या ते वाक्य खूप महत्त्वाचं आहे. ते वाक्य व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. तुम्हाला कदाचित माहिती असेल, परंतु त्याचं यथार्थ विश्लेषण करणार आहे. त्या अगोदर आपण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग समजून घेऊ. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, लटिके ते रुचे साच कोणासही न पचे, सत्य कोणालाही पचत नाही. सत्य एक अशी गोष्ट आहे, माणूस चांगला असला, पुरोगामी असला, चांगल्या विचारांचा असला तरी सुद्धा अशा माणसाला सुद्धा सत्य पचायला जड जातं. मित्रांनो, आपला जरी असला, तुम्ही जरी असलात किंवा मी असलो, माझा सक्का भाऊ असला किंवा घरातील असला, माझा मित्र जरी असला तरी सुद्धा कोणीही असो, जर त्याला त्याच्याबद्दल जर सत्य सांगितलं तर ते पचायला जड जातं, अवघड जातं, त्याची स्वीकारण्याची ती तयारी नसते. आता ती स्वीकारण्याची तयारी यामुळे नसते, माणूस कितीही सत्यवादी असला, कितीही पुरोगामी असला तरी त्याच्या बुद्धीचा, त्याच्या विवेकाचा पूर्ण विकास झालेला नसतो. आता मित्रांनो, काही जणांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होईल की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हे वाक्य उच्चारलेलं आहे, म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या वाक्याचं समर्थन करतात का? तर अजिबात नाही. जे दुसरं वाक्य, जो दुसरं चरण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं मला सांगायचं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, ऐसा माजल्याचा गुण भोगे कळो येईल सीन. मित्रांनो, तुकाराम महाराज या असत्याचं समर्थन कदापिही करत नाहीत. हा माजल्याचा गुण आहे आणि याची सजा तुम्हाला 100% भेटणार आहे. त्यामुळे असत्याचं कधीही समर्थन करायचं नाही. आणि तुम्हाला जी गोष्ट किंवा जे काही ज्या काही लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण आहेत की मी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत का आहे, कारण माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे 100% जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचाराचे आहेत. सत्य गोष्ट निर्भीडपणे बोलणं हा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा गुण मला त्यांच्याकडे आकर्षित करतो. मित्रांनो, खास तर महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीची जी एंट्री झाली, जो प्रवेश झाला तो उद्धव ठाकरे यांच्या मार्फत झाला. ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांचा पडता काळ होता, ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस उद्धव ठाकरे हे प्रचंड अडचणीमध्ये आले होते आणि अशा वेळी पडत्या काळामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांना साथ दिली आणि आज उद्धव ठाकरे यांच्याबद्दल राज्यामध्ये थोडंफार पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि अशामध्ये काही सर्वे हे महाविकास आघाडीच्या बाजूने येत आहेत.
आणि अशामध्ये आज त्यांना वंचित बहुजन आघाडीची गरज संपली की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस पडत्या काळामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी साथ दिली, तर अशा वेळी उद्धव ठाकरे यांची जबाबदारी होती की वंचित बहुजन आघाडीला सामावून घ्यायचं, त्यांना किमान 8 ते 12 जागा देण्याची जिम्मेदारी ही उद्धव ठाकरे यांनी निभवायला हवी होती. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विचारधारेमध्ये 100% फरक आहे. उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व हे सॉफ्ट हिंदुत्व आहे हे सुद्धा मान्य आहे, तरी सुद्धा सत्तेसाठी त्यांना भारतीय जनता पार्टीचं कसलंही वावडं नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब या सगळ्यांकडून अगोदर लेखी हमी घेत होते, परंतु कोणी सुद्धा लेखी हमी द्यायला तयार नाही. आणि त्यामुळेच जेव्हा पत्रकाराने संजय राऊत यांच्याबद्दलचा प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं ते वाक्य आलेलं अगदी हृदयातून होतं. म्हणजे जे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब राष्ट्रपती पद नाकारतात त्यांना जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचे छुपे सहकारी जर म्हणत असाल तर मित्रांनो राग येणार नाही का? तुम्ही उघडपणे त्यांच्यासोबत जर झोपून आलात, हे शब्द माझे नाहीत, हे शब्द माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे आहेत. मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा तो पूर्ण व्हिडिओ 2 मिनिटांचा पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात. त्या 7 जागेंमध्ये, त्या 7 मतदारसंघामध्ये vanchit bahujan aghadi त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, सांगलीच्या जागासाठी संजय राऊत म्हणतात की कोणी जर स्वतंत्रपणे भाजपला तयार म्हणजे त्यांना मदत करायला तयार असेल तर आमची काही हरकत नाही, आम्ही काय त्यांना रोखू शकत नाही असं म्हणतात.
प्रश्न असा आहे की जे बीजेपी बरोबर झोपून आलेले आहेत त्यांनी आम्हाला असणारा शहाणपणा किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घरांना शहाणपणा शिकवू नये.
मित्रांनो, तुमच्या सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.